रागाची गोष्ट. एका सूर्यप्रकाशित दुपारी बुद्ध मुलांना शांती आणि सौहार्दाचे महत्त्व शिकवत होते. अचानक एका खेळण्यावरून दोन मुलांमध्ये वाद झाला. त्यांचे चेहरे रागाने लाल झाले आणि ते एकमेकांवर ओरडू लागले. हे पाहून बुद्धांनी सर्व मुलांना एकत्र केले आणि त्यांना रागाची गोष्ट सांगण्याचे ठरविले. त्यांनी सुरुवात केली. एका घनदाट जंगलात एक लाल पक्षी राहत होता. या पक्षाला एक अनोखी समस्या होती, तो खूप लवकर राग भरायचा. बुद्ध पुढे म्हणाले, एके दिवशी खूप उष्ण असल्यामुळे पक्षाला सूर्याचा राग आला. रागाच्या भरात त्याने सूर्याशी लढायचे ठरवले. तो सूर्याला चोच मारण्याचा प्रयत्न करत उंच उंच उडत गेला. पण तो जितका सूर्याच्या जवळ येत गेला तितके जास्त गर्म होत गेला आणि अखेरीस तो पक्षी थकला आणि पराभूत होऊन जमिनीवर पडला. तेव्हा बुद्धांनी मुलांकडे पाहिले आणि म्हणाले, त्या पक्षाप्रमाणे जेव्हा आपण रागाला आपल्यावर नियंत्रण ठेवू देतो तेव्हा आपण इतरांपेक्षा स्वतःचे जास्त नुकसान करतो. राग आपल्याला आंधळा करतो आणि आपल्याला तर्क करण्यास रोखतो. आपल्या रागावर नियंत्रण ठेवण्यास शिकणे महत्त्वाचे आहे आणि त्याला आपल्यावर नियंत्रण ठेवू देऊ नका. मुलांनी बुद्धाची कथा लक्षपूर्वक ऐकली. भांडण करणाऱ्या दोन मुलांना आपली चूक समजली आणि त्यांनी एकमेकांची माफी मागितली. ते शिकले की रागामुळे फक्त पश्चाताप होतो आणि मतभेद शांततेने सोडवणे महत्त्वाचे आहे. त्या दिवसापासून मुलांना जेव्हा जेव्हा राग येत होता तेव्हा त्यांना बुद्धाची गोष्ट आठवायची आणि रागाला स्वतःवर नियंत्रण ठेवू देण्याऐवजी मुलांनी त्याला नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून रागाबद्दलच्या बुद्धाच्या शिकवणींचा मुलांवर कायमचा प्रभाव पडला. त्यांना ज्ञानी आणि दयाळू व्यक्ती बनण्यास मदत झाली. समाप्त. अशा बुद्धांच्या अनेक मराठी नैतिक गोष्टींसाठी आमच्या Buddha-Hood यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.